आता 3 टन निघतं आपल्याकडनं.
एकूण महिन्याला 3 टन तुम्ही करता.
हो, 3 टन निघतं.
आणि
BMC मध्ये सर्व्हिस करत होतो. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये मी सर्व्हिस करतो वॉटर डिपार्टमेंट. आपल्या झाडाला रासायनिक पद्धतीने न वाढवता या सेंद्रिय पद्धतीने वाढवावी अशी संकल्पना मला आलेली होती.
संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
मेहनत केलं तर काही तयार होऊ शकतं.
नमस्कार, मी आता आहे वाडा तालुक्यातील घोणसई या गावात. या गावात आम्ही आता एक सेंद्रिय गांडूळ खत प्रोजेक्टला भेट देत आहोत आणि आपल्यासोबत आहेत या प्रोजेक्टचे मनीषा चौधरी ताई आणि त्याचबरोबर किशोर चौधरी. या दोन्ही दाम्पत्य मिळून या गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी हे सेंद्रिय गांडूळ खतचा प्रोजेक्ट त्यांनी सुरू केला आहे. कशा प्रकारे या गांडूळ खत प्रोजेक्टची निर्मिती त्यांनी या करायला सुरुवात केली याबद्दल त्यांच्याबद्दल आपण जाणून घेऊ. नमस्कार, कशा प्रकारे आपल्याला कल्पना सुचली की आपण सेंद्रिय गांडूळ खत प्रोजेक्ट आपला सुरुवात करावी?
नमस्कार नमस्कार. सुरुवातीला ज्यावेळेला मी नोकरीमध्ये होतो त्यावेळेलाच मी ठरवलं होतं की गावाला जाऊन आपण झाडं आणि शेती याच्यामध्ये रमायचं आणि त्याप्रमाणे मी झाडं लावली आणि त्या झाडांना मी बाहेरून gandulkhat वगैरे आणून टाकत होतो. तसेच गावामध्ये पण आपल्या बरीचशी अशी माळ रान मोकळं होतं. माझी मित्रमंडळी होती, त्या मित्रमंडळींकडे पण झाडं वगैरे अशी त्यांना काय इच्छा नव्हती. मग जेव्हा मी गावामध्ये आलो आणि त्यांना मी बाहेरून ते झाडं आणून दिली आणि gandulkhat बाहेरून आणून दिलं, म्हटलं त्यांना आपण हजारो झाडं आपण इथं आपल्या गावात लागली गेलेली आहेत, आपण बाहेरून gandulkhat आणतो इतर ठिकाणून, मग आपण पण हे तयार करू. आणि पालापाचोळा आपल्याकडे भरपूर असतो, शेण आपल्याकडे अवेलेबल आहे. असं असताना आपण आपल्या झाडाला रासायनिक पद्धतीने न वाढवता या सेंद्रिय पद्धतीने वाढवावी अशी संकल्पना मला आलेली होती आणि त्या पद्धतीने मी हा स्वतःच हा प्रोजेक्ट चालू केला. आज 3 वर्ष या प्रोजेक्टला झालेली आहेत. आम्ही दोघं नवरा बायको हा प्रोजेक्ट सांभाळतो आणि अतिशय अगदी सुंदरपणे आम्ही हा सांभाळतो आणि आम्हाला हा अगदी रममाण होऊन आम्ही मजा वाटते आम्हाला हे काम करायला.
या अगोदर आपण काय करत होतो? म्हणजे
मी BMC मध्ये सर्व्हिस करत होतो. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये मी सर्व्हिस करतो वॉटर डिपार्टमेंटमध्ये आणि ती सर्व्हिस उरकल्यानंतर मग मी इकडे पदार्पण केलं.
मनात निर्माण
पण ती सर्व्हिस करता करता बऱ्याच मुलींचं शिक्षण म्हणजे नर्सिंग जे आहे आपल्याकडचं ते सगळं आमच्या इकडे राहून आणि त्यांनी सगळ्यांनी पुरे केले. आता त्या सुस्थितीत एकदम सर्व्हिस करतायत, भरपूर सेवा झालेली.
म्हणजे ती पण सेवा आमच्याकडून भरपूर घडली आहे. म्हणजे आपल्या एरियातल्या जेवढ्या पण मुली आहेत त्या माझ्याकडे येऊनच गेलेल्या आहेत.
रिटायरमेंट नंतर आपण आधीच संकल्प केला होता की आपण गावाला जाऊन हा
हो, जवळजवळ 3 वर्ष अगोदर, 3 वर्ष अगोदर मी माझा प्लॅनच बनवला होता. गावाला जाऊन उचापत्या करायच्या नाही, गावाला जाऊन आपण हा काहीतरी असा एक चांगला आणि आपण तिथे रमलो पाहिजे, आपण आपल्याकडे लोक येऊन रमली पाहिजेत, आपण लोकांना काहीतरी देऊ शकलो पाहिजे, निसर्गाला काहीतरी देऊ शकलो पाहिजे, शेतकऱ्याला काहीतरी देऊ शकलो पाहिजे. ही संकल्पना माझी म्हणजे रिटायर होण्याच्या अगोदर 3-4 वर्ष माझ्याकडे होती आणि त्या पद्धतीने मी रिटायर झाल्यानंतर याला सुरुवात केली.
तर बघू आपण कशा प्रकारे आपण सेंद्रिय खत बनवता.
पुन्हा मिळतं परिसरामध्ये आपल्याकडे आहेत गायी आहेत, काही गुरं आहेत, त्यांचाही फायदा होतो त्याच्यामुळं. त्यांच्याकडनं मी ट्रॉलीवर, ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर शेण घेतो आणि हे जे बेड आहे ह्या बेडमध्ये आपण ते शेण टाकतो.
शेण साधारणतः एक 20 ते 25 दिवसाचं याच्यासाठी असावं लागतं. जास्त जर कडक शेण असेल तर ते गांडुळांना खाता येत नाही आणि ताजं जर एकदम शेण असेल तर त्या गांडुळाला त्या वासामुळे त्याला ते पण तेही त्याला व्यवस्थित जमत नाही. त्याच्यामुळं एक 20-25 दिवस ते ठेवावं लागतं. त्याच्यानंतर या शेणामध्ये एक हीट असते, ती गरमी जी असते ती गरमी पूर्ण काढून टाकावी लागते. त्यासाठी आपण जवळजवळ 8 ते 10 दिवस त्याला सतत पाणी मारून त्याला थंड करावं लागतं, त्याला उलटी पालटी करावी लागते आणि त्याच्यानंतर ह्या बेडमध्ये टाकून आणि गांडुळं सोडतो आपण. या गांडुळांचं जे ब्रीड आहे ते ऑस्ट्रेलियन आहे, आयसिनिया फेटिडा त्याचं नाव आहे त्या गांडुळांचं, आणि युजिनियस युजिलिया ह्या दोन प्रकारचे गांडूळ आपण वापरतो इथं. हे गांडुळांनी खाऊन हे तयार झालेलं आहे जवळजवळ.
मला फक्त आता चाळणी मारायची
आणि ह्याला आपल्याला गरमीच्या दिवसामध्ये कमीत कमी दिवसातून 2 वेळा पाणी मारावं लागतं. त्याच्यानंतर थंडीमध्ये साधारणतः दिवसातून 1 वेळा किंवा 2 दिवसातून 1 वेळा पाणी मारलं तरी चालतं आणि पावसाळ्यात त्याला पाणीही मारायची गरज लागत नाही. जस्ट टाकलेले बेड आहेत, त्याच्यामध्ये ही गांडूळ आहेत.
ते गांडूळ याच्यामध्ये आता कमी आहेत,
ॲक्च्युली एका बेडमध्ये कमीत कमी 10 किलो गांडूळ लागतात.
10 किलो.
हां, म्हणजे आपल्याला कसं, आपल्याला बेड जर लवकर तयार व्हायचा असेल तर गांडुळांची संख्या तुम्हाला याच्यामध्ये वाढली पाहिजे, जास्तीत जास्त गांडूळ पाहिजे त्याच्यात.
जास्तीत जास्त गांडूळ त्याच्यामध्ये हवे.
हां, असं. पण गांडूळ काय माहितीये का, गरमीने मरतात, काही याच्याने पाणी वगैरे पण जास्त झालं तरी मरतात आणि शिवाय त्यांच्या वयोमानानुसार सुद्धा मरतात.
साधारणतः किती वय त्यांचं असेल?
साधारणतः हे 1-1.5 वर्ष जगतात. मोठी गांडूळ आहेत ना ती 1-1.5 वर्ष जगतात, त्याच्यानंतर ती मरतात, पण पिल्लं सोडतात. बाकी एक गांडूळ जवळजवळ एका वेळेला 16-17 पिल्लं तरी देते, त्याच्यामुळे ते प्रोडक्शन त्यांचं फास्ट आहे तसं असं.
खूप छोटे असतात.
पण त्यांना मग थोडंसं खायला द्यावं लागतं व्यवस्थित, नुसते शेणावर नाही, आपण त्याला एक अशी भेसळ डोस देतो आपण त्याच्यासाठी त्याला असं ते खायलासाठी.
गुळ
आणि ह्या गांडूळ खताचा वापर का करावा म्हणाल तर हे जी झाडाला लागणारी 16 तत्व जी आहेत कम्प्लिटली, म्हणजे जी खनिज पदार्थ लागतात किंवा जे सूक्ष्म अन्न पदार्थ लागतो किंवा जे NPK लागतं, हे सगळेच्या सगळे ह्या गांडूळ खतामध्ये आहेत. म्हणजे तुम्हाला रासायनिक टाकून जसं शेतीचा तुम्ही ऱ्हास करता आणि हे टाकून तुम्ही आता इथे तुम्ही बघत असाल की संपूर्ण मुरुम आहे, कडक मुरुम आहे आणि त्या कडक मुरुमवर आपण हा गांडूळ खत वापरलेला आहे, त्याच्यावर ही सगळी झाडं फुललेली आहेत आणि त्या मुरुमाला सुद्धा यांनी अगदी नरम करून टाकलेलं आहे, टोटली नरम करून टाकलेलं आहे. आणि त्याच्यामधनं हे झाडं अगदी अगदी पॉवरफुल झाडं, म्हणजे ज्या लोकांनी पण आपल्याकडनं नेलेले आहेत ते सगळे म्हणजे सगळेच्या सगळे आपले पुन्हा पुन्हा येणारी गिराईक आहेत आपल्याकडे असं. आणि याची मी प्युअरिटी पण तेवढी आपण मेंटेन ठेवलेली आहे असं. आणि ह्या काकड्या आपल्या सगळ्या लोकांना, जेवढी पण लोक इथे यायची त्या सगळ्यांना इथे आई त्यांनी ह्या काकड्या इथल्या खाल्ल्या, इथले ह्या दुधी वगैरे आहेत, हे इथले दुधी ज्यांनी ज्यांनी खाल्ले तर ते म्हणजे त्याच्यामध्ये टेस्ट म्हणजे वेगळीच. आणि तो दुधी तुम्ही आता वरती ठेवलेले हे बघा, हे असे मोठे मोठे दुधी सगळे, हे बघा टोटली एवढे मोठे मोठे दुधी आपल्याकडे झाले. घोसाळा बघाल तर ते असे असे लांब लांब घोसाळी आपल्याकडे हे अशा बियासाठी ठेवून दिले म्हणजे असं.
हे बियासाठी ठेवलेलं आहे.
आणि असेच सगळे हा टोटली हा असे मोठे, अगदी खूप चांगल्या प्रकारे प्रत्येक झाडाचं पोषण होतं असं.
सगळे मोठमोठे. हे कशा प्रकारे आपले गांडूळ खताचे कशा प्रकारे आपण विक्री करता, कशा
हा, gandulkhat आपण तयार झालं, आता तयार झाल्यानंतर gandulkhat तयार झाला कसं समजायचं, तर गांडूळ खताचा वरती असा थर तयार होतो एक, तो थर तुम्हाला मी दाखवतो, लाईट इथे कमी आहे. हा, हे बघा, हा अशा प्रकारे थर तयार होतो.
4 ते 5 इंचाचा थर होतो हा.
हा, तर हा आता मी याच्यात पाणी मारलेलं आहे थोडंसं, तर हा सुकतो. आता 3-4 इंचाचा थर तयार झाला की तो वरचा वरचा थर आपण जमा करत जातो. मग थर जमा केला की ते गांडूळ आहेत हलतात, मग त्यांना डिस्टर्ब होतं, मग ती खाली जातात, मग ती या उरलेल्या शेणामध्ये जातात आणि वरचा वरचा थर आपण काढून घेतो. त्याला अशा प्रकारे चाळणीने किंवा आपण जी रेती चाळायची चाळणी ती पण माझ्याकडे आहे आणि त्याच्याने आपण चाळून घेतो. प्युअर माल असा काढून घेतो, उरलेला पुन्हा जो काय जाडा माल आहे म्हणजे शेणाचाच माल असतो तो पुन्हा आपण बेडमध्ये टाकतो.
झाडाचा म्हणजे काही वेस्ट जात नाही यातून.
नाही नाही नाही.
नाही नाही, वेस्ट जात नाही, नाही वेस्ट जात.
आणि एकदम लास्टला जे राहते थोडंफार एवढं राहते, मग ते जमा करून ठेवायचं आणि ते सगळं मग झाडं लावतो ना, त्या झाडामध्ये आम्ही टाकतो.
हा हा, झाडांना टाकायचं. कधी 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 दगड बिगड शेणामधून येतो, हा मग ते दगड बिगड आले तर ते आपण निवडायचे आणि ते मग ह्या झाडांना सगळं टाकायचं असं.
गांडूळ खताची संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
हा, गांडूळ खताची संकल्पना आता बघा, पर्याय जो आहे रासायनिकतेकडून सेंद्रियकडे जाण्याचा पर्याय आपल्याकडे दोन आहेत. एक तर तुम्ही पाला पाचोळ्यापासून खड्ड्यामध्ये तुम्ही सेंद्रिय खत तयार करू शकता आणि दुसरं तुम्हाला गांडूळ खत तयार करू शकता.
कंपोस्ट.
तर मग माझा मित्र किशोर कराळे, तुम्ही त्यांच्याकडे मी नेहमी जायचो आणि बघायचो तिथं मी, तर ते त्याच्याकडे तो मोठा भव्य दिव्य सगळा त्याचा कारभार आहे. पण मी म्हटलं आपण का नाही करू शकत, मग मग आपल्या परिसरात तर तसं नाहीच आहे. हा वाड्याला राहिला, तिकडे नाशिकला आहेत प्रोजेक्ट, साताऱ्याला आहेत, आणि हे प्रोजेक्ट जे आहेत हे राजस्थानमध्ये फार आहेत, मोठे मोठे आहेत, म्हणजे अगदी तुम्हाला हजार हजार बेड आहेत. आता माझ्याकडे तर छोटेसे 10, 12, 15 बेड आहेत, आपल्या काय एवढा मोठा नाहीये, पण हजार हजार बेडची पण त्यांच्याकडे खूप मोठा त्यांचा कारभार आहे. मग ते लोक करू शकतात. किशोर कराळे सारखा माणूस तोही नेहमी बिझी असतो, तो करतो आणि त्याच्याकडनं आपण जाऊन म्हणून आपण स्वतः करून आणि आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना आपण का देऊ नये, त्यांना याचं महत्व पटवून देऊ आपण. आता SP मध्ये पण माझं स्पीच झालं तिथे, त्यांना पण मी सगळ्यांना सांगितलं होय. पण आणि ह्याशिवाय पुढे पर्याय नाही आहे.
आता आपल्याकडे किती टोटल एकूण बेड किती आहेत?
माझ्याकडे आता 12 बेड आहेत सध्या. माझ्याकडे 32 बेड होते इथे, आता 32 बेड होते माझ्याकडे.
हा,
खाली पण मी बेड टाकलेले होते, मग ते हळूहळू मी कमी केले थोडेसे.
किती एकूण किती गांडूळ खत तुम्ही निर्मिती करता?
महिन्याला आपण जास्तीत जास्त आता 12 आहेत, म्हणजे सगळेच काय निघत नाही, आपल्या साधारणतः 3 टन निघतं आपल्याकडनं.
एकूण महिन्याला 3 टन तुम्ही करता.
हा, 3 टन निघतं.
आणि किती रुपये किलो प्रमाणे तुम्ही विक्री करता मार्केटमध्ये?
मी सध्या आपल्याला कमीत कमी भाव आपण 10 रुपये लावलेला आहे, म्हणजे टनाला 10,000 रुपये होतात.
टनाला 10,000 रुपये.
हा,
शेतकरी स्वतः येऊन घेऊन जातात की
स्वतः इथे येऊन घेऊन जातात, आवडीने घेऊन जातात. म्हणजे फार्म हाऊसवाले आहेत किंवा भाजीपाल्यावाले आहेत किंवा शेतकरी पण आपल्याकडे आता आपल्या गावात पण शेतकरी लोकांना याचं महत्व पटलं, ते पण वापरायला लागले रोपावर वगैरे आपल्या.
जास्तीत जास्त शेतकरी आपल्याकडून आता घ्यायला सुरुवात केली आता.
हो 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 हो, तसं.
आणि फायनली अशा प्रकारे हा गांडूळ खत तयार होतोय.
हा, हो.
माल एकदम
पडलेला माल आहे हा एकदम.
हा गोणीमध्ये पॅक करून आपण देण्यात येतात.
हा, आपण 25 किलोची गोण बनवतो. 25 किलोची गोण का आता आम्हालाही ती उचलता आली पाहिजे आणि गाडीमध्ये वगैरे ठेवता आली पाहिजे, म्हणून हे अशा प्रकारे आपण गोणी बनवतो आणि त्या गोणीतून.
हा,
बरोबर.
हे चाळलेलं राहिलेलं मग हे तयार व्हायचं, याच्यातच टाकायचं.
निसर्गालाच आपण मदत करायची ठरवली सुरुवातीपासून. आपल्या शेतकऱ्यांना बघा, आता तुम्हाला सांगतो, आपल्याकडे आता कॅन्सरग्रस्त 5 जण कॅन्सरग्रस्त आहेत माझ्या नातेवाईकात,
तासामध्ये 100 किलो मी चाळू शकते. त्याच्यामध्ये छोटी छोटी गांडूळ.
मग त्याच्यापासून आपण दूर जायला पाहिजे.
याच्यामध्ये आता तुम्हाला कोण मदत करते का, तुम्ही दोघं करता कसं काय?
आम्ही सहसा दोघंच करतो. मिळाले तर मजूर मिळाले तर कधीतरी असे, पण ते शक्यता कमीच आहे. आता सगळे वीटभट्टीला गेलेले आहेत, मुली बिली असायच्या ते यायच्या आमच्याकडं, आता सगळे गुजरातला गेलेले आहेत, त्याच्यामुळे आता तरी आम्ही दोघंच करतो.
नमस्कार, आता आपण बघत होता की घोणसई गावातील सेंद्रिय गांडूळ खत या प्रोजेक्टला आपण आता भेट दिली. या गावातील मनीषा चौधरी व किशोर चौधरी या दोन्ही दाम्पत्याने या ठिकाणी हा सेंद्रिय गांडूळ खताचा प्रोजेक्ट सुरू केला आहे. मुळातच एक शासकीय सेवेतून निवृत्त झाल्यानंतर किशोर चौधरी यांना एक संकल्पना सुचली की गावी जाऊन आपण रासायनिक शेतीला फाटा देऊन कुठेतरी सेंद्रिय शेतीकडे शेतकऱ्यांनी वळलं पाहिजे आणि त्यातूनच त्यांना संकल्पना सुचली की गांडूळ खताची निर्मिती केली पाहिजे आणि या खताचाच वापर आपण शेतीमध्ये केला पाहिजे आणि यातूनच त्यांनी या गांडूळ खताच्या निर्मितीला सुरुवात केली आणि त्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आवाहन करण्यास सुरुवात केली आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी रासायनिक शेतीकडे न वळता रासायनिक शेतीला फाटा देऊन सर्व शेतकऱ्यांनी सेंद्रिय खताचा वापर करून आपले शेती केली पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी याचा आपल्या शेतीमध्ये सेंद्रिय खताचा वापर केला पाहिजे असं आवाहन करण्यास त्यांनी आता सुरुवात केली आहे. आम्ही सुद्धा आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण सुद्धा घोणसई गावातील या सेंद्रिय खत प्रोजेक्टला नक्की भेट द्या आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमध्ये सुद्धा सेंद्रिय खताचा वापर करा, जेणेकरून आपलं आरोग्यसुद्धा उत्तम राहील आणि आपली शेतीसुद्धा सुपीक बनेल.